एक प्रामाणिक प्रयत्न तुम्ही सर्वांनी केला आहे. अभय पाटील साहेब, आपल्या नेतृत्वात हे यश अकोला जिल्ह्यात नेहमी आणखी वाढत राहील हा विश्वास या ठिकाणी आम्ही सर्व आपल्या नेतृत्वावर व्यक्त करतो. आपण सर्व इथं आला, आपली सगळी जी काही अपेक्षा तयारी होती त्या अपेक्षेतून आपण इथं आलो, थांबलो. आपल्या सर्वांचे डॉक्टर अभय पाटील, काँग्रेस पक्ष, आघाडीतील सर्व घटक पक्ष यांच्या वतीने मनस्वी आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा जो आपला जो बैठकीची व्यवस्थेचा कार्यक्रम होता हा संपला असं मी जाहीर करतो. आणि एक अमानकर साहेब किंवा डॉक्टर साहेब दोन मिनिटं आपल्याशी संवाद करतील अशी विनंती करतो. तर डॉक्टर साहेबांचं.
सन्माननीय काँग्रेसजन, महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, अभूतपूर्व ही निवडणूक आपण लढलो आणि प्रयत्नात कुठेही आपण कमी पडलो नाही. आपल्याला तिकीट मिळण्यापासूनच प्रॉब्लेम होते. मध्ये मध्ये काही लोकांनी काढलं होतं की बाबा पाठिंबा डिक्लेअर करा, पाठिंबा डिक्लेअर करा, पण आपण सगळ्यांनी लढलो आणि डॉक्टर अभय पाटील आपल्याला कुठेही मदतीला कमी पडले नाही. आणि चाळीस हजाराचा आपला लीड आहे. आपण चिंतन करू की बा चाळीस हजार कुठं कमी पडलो आपण. या प्रसंगी त्यांचं मी कौतुक करतो आणि त्यांनी फुल ताकदनं आपल्या या उमेदवारीनं ते फुल ताकदनं त्यांनी काम केलं. सर्व नेत्यांनी ताकदनं काम केलं, परंतु आपण कुठे कमी पडलो याची आपण नंतर चर्चा करू. सर्व नेते, विशेषतः हिदायतभाई, खतीब साहेब, बबनराव, सगळे मंडळींनी खूप ताकदने काम केलं. सेनेवाल्यांनी खूप चांगलं केलं, राष्ट्रवादीवाल्यांनी खूप चांगलं काम केलं, इवन आपवाल्यांनी सुद्धा काम चा-, चांगलं काम केलं. सर्वांचे या प्रसंगी आभार मानू शकतो, एवढंच आपण करू शकतो. आणि जय जय असते आणि पराजय पराजय असते, परंतु या पराभवाचं दुःख आपण ठेवू आणि पुढच्या निवडणुकांना तेवढ्या ताकदनं लढू एवढी अपेक्षा करतो. आणि मी विनंती करतो की डॉक्टर अभय पाटील यांनी दोन शब्द बोलावे.
हिम्मत नाही सोडायची, हिम्मत नाही सोडायची, हिम्मत नाही.
खंबीर नेतृत्व तुमचं मिळालेलं आहे ते समोर.
हॅलो अभय, बोला.
पहिले तर मी <clears throat> सगळ्या लोकांचे आभार मानतो. जे काही इथं वरिष्ठ नेते होते, खालचे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, त्यांनी खूप मेहनत घेतली. इतकी सोपी लढाई नव्हती ही. देशातली तसं पाहिलं तर सगळ्यातली कठीण लढाई अकोल्याची होती. बाकीच्या ठिकाणी वंचित फॅक्टर किंवा बाळासाहेब आंबेडकर हा फॅक्टर नव्हता. आज तो जर विचार केला की जसं बाकीच्या मतदारसंघामध्ये तो एक जमेची बाजू होती, आपल्या इथं ती नव्हती. त्याच्या विपरीत आपण आज जे जाऊन म्हणजे चार लाख किती बारा हजार मतं बहुतेक घेतले आपण. किती घेतले मला बारा हजार. हां, एवढी मते घेणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे. आणि त्यांचा जो लीड होता, त्यांचा, आपला नाही, त्यांचा जो लीड होता तो जवळपास चाळीस एक हजाराचा तो लीड राहिलेला आहे. सुरुवातीला आपण पंधराव्या सोळाव्या राऊंडपर्यंत व्यवस्थित प्रत्येक राऊंडला हजार दीड हजार हजार दीड हजार मतं करता करता पंधराव्या राऊंडपर्यंत आपण सतरा हजार लीडनी पुढे होतो. पण नंतर थोडंसं एकदम लीड कुठं गेला, शहराचा जो भाग होता, अकोला शहराचा भाग, म्हणजे तिथंच म्हणजे जो हिंदू बेल्ट आपण म्हणतो तिथं आपण थोडंसं कमी पडलो. जे मी पाहिलं, आता मी बसून सगळंच पाहत होतो, सगळ्या गावांचे हे करत होतो. मला वाटतं इतकी लढाई सोपी नव्हती अकोले, पण आपण खूप चांगली खांद्यावर घेतली, प्रत्येकाने इथं मेहनत केली. आज आपण हे इथं चार लाख तेरा हजार मताचंही संपादन करणं इतकी सोपी बाब नव्हती, कारण की ही लढाई काही एकटी म्हणजे आपण इच्छा कोण्या कॅन्डिडेटच्या विरोधात लढत नव्हतो. ही मोदींच्या विरोधात, अमित शहाच्या विरोधात होता, योगी आदिनाथ आदिनाथच्या विरोधात होती, देवेंद्र फडणवीस होते. सगळी लढाई इथं ती लढत होतो. भरपूर पैसाही समोरच्या लोकांनी खर्च केला, हाही त्याच्यातला विषय होता. होऊ शकते कुठंतरी आपलं काहीतरी चुकलं असेल. मला वाटतं एकदा बसून त्या गोष्टीचं आपण हे करायला पाहिजे की पुढे रणांगणात जर उतरायचं आहे तर कुठं कुठं चुकलं आहे. कारण की आता येताना विधानसभा आहे, जिल्हा परिषद आहे, त्या जर लढायच्या असतील तर ते ते जे कॅन्डिडेट्स आहेत, त्याचे इच्छुक कॅन्डिडेट्स आहेत, ते त्या त्या लढाईसाठी याच्यातनं काही धडा शिकतील का, याच्यातनं काय हे करतील का, मॅनेजमेंटमध्ये कुठं व्यवस्थित करतील का, आणि काय कसं काय मॅनेज करायला पाहिजे पुढचं येणारं इलेक्शन. कारण की इतक्या कमी मार्जिननी म्हणजे इतक्या मोठ्या इलेक्शनमध्ये तिरंगी लढतीत लढतीत जर आपण हे केलं तर निश्चित विधानसभेमध्ये तरी आपण यश संपादन करू शकतो किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती वगैरे जे काही छोटे छोटे इलेक्शन आहेत ते करू शकतो आपण. मला अशी आज हे आहे. पण त्याच्यासाठी काय चुकलं, कुठं चुकलं, आणि ह्या इलेक्शन आपण जे हरलेलो आहे ह्या हार जीतमध्ये या ह्याच्यात आपल्यावर काय विपरीत परिणाम होतील आणि काय चुका करून या विपरीत परिणाम आपल्यावर झालेले आहेत त्याचंही आपण पूर्ण एक ॲनालिसिस करायला पाहिजे की कुठंतरी आपली सगळ्यांची एक वाटचाल खुंटलेली आहे का कुठं.
सगळ्यांची इथं हे ज्यांचे राजकीय भविष्य भविष्य याच्यावर अवलंबून होते त्याही लोकांना याच्यातनं त्रास होईल, तर हे होऊ नये पुढे म्हणून आपल्या याच्यात प्लॅनिंगमध्ये कुठं कशी लोकं जोडायची, काय जोडायची, कोणता समाज आपल्यापासून दूर आहे, कोणत्या समाजापर्यंत पोचायला पाहिजे. आज मी हे इलेक्शन पाहिलं तर तसं जर पाहिलं सगळीकडे तर जवळपास सगळीकडनं मत आपण संपादन केलेलं आहे. जी आपण अकोल्याचं जे एक ॲनालिसिस मी काढलं आता बसून सगळं, तर काढलं की आपण शहराच्या भागात जे लीड लो लूज झालो त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी आपण फारच कमी मतांनी त्यांच्या मागे राहिलेलो आहे. म्हणजे प्रत्येक राऊंडला हजार दीड हजार हजार दीड हजार मतांनी राहिलेलो आहे. ती मला एक्झॅक्टली समजलं नाही की पहिले प्रत्येक राऊंडवर आपण खेड्यापाड्यांनी लीडमध्ये असताना सडनली इकडच्या खेड्यापाड्यांमध्ये का लीड लॉस केला हे माझ्या लक्षात नाही आलं. तर त्याचं ॲनालिसिस एकदा सगळ्यांनी वरिष्ठ मंडळींनी बसून करावी, कारण की जे जुने इतके नेते आहेत ज्यांनी अनेक इलेक्शन लढलेले आहेत, जिंकलेले आहे, पदं भोगलेले आहेत, त्यांना त्या प्रत्येक याची माहिती असेल की बा इथं काय चुकलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीचं मला वाटतं खूप महत्त्वाचा महत्त्वाचं राहिलं आहे. बाकी दुसरी जमेची बाजू असे की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत तरी जो परफॉर्मन्स महाविकास आघाडीचा दिसतोय तो चांगला दिसतोय. देश पातळीवर सुद्धा चांगल्यापैकी सध्या जरी दिसतोय, अजून पूर्ण फायनल रिझल्ट्स यायचे बाकी आहे, तरी ओव्हरऑल आपण चांगलं परफॉर्म केलं देश लेवलवर, तर एक चांगली टक्कर दिलेली आहे. तर मला वाटते भविष्याचा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे जितके इथे बसलेले आहे, कारण की येणाऱ्या सगळ्यांचे मुलंसुद्धा इच्छुक आहेत किंवा राजकारणामध्ये कुठंतरी पाय ठेवायचा, तर त्यांची पाय ठेवायची जागा आपण कुठंतरी तयार करायला पाहिजे प्रत्येकाला, आणि ती करताना आपल्याला त्याला मदत केली पाहिजे असं असं मला वाटते. कारण की प्रत्येकाची मुलं यंग आहेत, प्रत्येकाच्या मुलांना इच्छुक आहेत आणि प्रत्येकाची मुलं या इलेक्शनमध्ये आहेत, त्यांनी सहभाग पण घेतलेला आहे, तर त्यांचं भविष्य राजकीय भविष्य खराब नाही होऊ ही जबाबदारी आता आपली आहे, सगळ्यांची आहे. तर त्याची वाटचाल कशी करायची याचा एक आराखडा आपण करायला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभार.